Pratiksha's cooking पॉइंटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली कारली. कारली ही शरीरासाठी खूप गुणकारी असणारी भाजी आहे, पण सर्व लोक ही भाजी आवडीने खात नाही. तर तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवा, सर्व आवडीने खातील अशी ही भाजी आहे आणि अजिबात कडू लागणार नाही. तर चला बघूया. कारली आपल्याला अशा प्रकारे सोलून घ्यायची आहेत. आणि मधून कारली आपल्याला कट करायची आहेत. सर्व कारली आपण कट करून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये पाणी छान उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये सोललेली कारली टाकायची आहे. कारली छान आपण शिजवून घेणार आहोत. मी भिजवलेला गूळ घेतला आहे आणि चिंचेचा कोळ घेतला आहे. बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे आणि शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. प्रथम आपण सारण बनवून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे. कांदा छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेतला आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला लो फ्लेमवरती बनवायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. छान आपण हे मिक्स मिक्स करून घेणार आहोत. सारण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. कारली थंड झाल्यानंतर त्याच्यामधल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण बिया काढून घेणार आहोत. बिया काढून झाल्या आहेत आणि कारली थंड झाली आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. मस्त आपण असंच सर्व कारल्यांमध्ये सारण भरून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व कारली आपली भरून घ्यायची आहेत. कारली भरून झाली आहेत. एक त्याच भांड्यामध्ये आपल्याला पुन्हा तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला भरलेली कारली टाकायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. उरलेलं सर्व सारण आपण टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. छान हे मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये भिजवलेला गूळ टाकायचा आहे आणि चिंचेचा कोळ टाकायचा आहे. ही भाजी कमी साहित्यात आणि झटपट होते आणि चवीला खूप भन्नाट लागते. ज्या लोकांना कारली आवडत नाही त्यांनी ही भाजी एकदा बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. मस्त भाजी झाली आहे आपली. तुम्ही बघू शकता जबरदस्त कलर आला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.